श्री स्वामी समर्थ. गुड मॉर्निंग सगळ्यांना. कशा आहात तुम्ही? छान असणार. आम्ही बी छान आहोत. कालचा स्वयंपाक काजलनं केलेला आहे. सकाळचा डब्बा होता. माझी जरा तब्येत थोडीशी नॉर्मल ठीक नव्हती, त्यामुळं काजलनं केलेला आहे. चपात्या करत होती त्यावेळेला म्हटलं थोडंसं शूट करावं, तर बसल्या बसल्या शूट केला होता. तर हे काजलनं चपात्या केली. चपात्या काजल म्हणाली, मी करते मम्मी स्वयंपाक, आज राहू द्या म्हणताना म्हटलं डबा करायचा आहे, तो करायचा होता. डबा तर रोजच राहतो आहे, पण म्हटलं तिला म्हटलं चपाती आणि भाजीच कर. तर गवारीची शेंगा आणि चपाती एवढंच डब्याला केला होता आज. नंतर ना मग डाळ भात केला होता, उशीर झालेला होता. तर तिनं तेलामध्ये जिरा राई टाकली, कांदा घातला. कांदा घातल्यावर कढीपत्ता आणि थोडं कांदा फ्राय होऊन दिला तिनं. आता दहावीचा अभ्यास झाला आहे म्हणल्यावर सुट्टीमध्ये तिनं म्हणली, मम्मी मी स्वयंपाक शिकणार आहे. आणि पहिल्याच येतं आहे तिला स्वयंपाक, पण तशीच थोडं थोडं करत राहती. मग आता टमॅटो घातला तिनं, टमॅटोला चांगला फ्राय होऊन दिला. आधीमध्ये स्वयंपाक करत राहत होती, पण शाळेमुळे तिला जास्त वेळ मिळत नव्हता स्वयंपाकामुळं. ते तिने चांगला स्वयंपाक शिकलेली आहे, तरी आज म्हणली, मम्मी नाही, आजचा रोजचा स्वयंपाक मी करणार, एक टाईम तुम्ही करा, एक टाईम मी करते. म्हटल्यावर बरं ठीक आहे म्हटलं. टमॅटो घातला, टमॅटो घातल्यावर त्यामध्ये मीठ घातलं. पीठ घालून चांगलं त्याला शिजायला टमॅटो चांगले मऊ होईपतूर, चांगले शिजेपतूर तिनं तात्पुर चपात्या त्या डब्यामध्ये घालून ठेवलं. मसाले घातले तिनं, घरचा कांदा लसूण मसाला, तिखट आणि हे आहे धनिया पावडर, धन्याची पावडर आणि हळद, ते घालून तिनं चांगला फ्राय केला मसाला. मसाला फ्राय झाल्यावर त्यामध्ये तिनं आणि सकाळी आहे ना सगळ्याच्या घराने गडबड गोंधळ राहतो. टिफिन, कोणाला टिफिन राहतो, कोणाला नाश्ता करून जायची सवय राहते, कोण दुपारी जेवायला येतात. तर आमच्यात सकाळी सकाळी डबा राहतो, डबा घेऊन जातात. आणि हे आहे गवारी घातली तिनं. गवारीच्या शेंगा पाण्यामध्ये ठेवलं होतं धुवून, मग त्यातलंच तिनं शेंगा काढून नितळून त्यामध्ये घातल्या. आणि डबा सकाळी असल्यामुळं जरा गडबड आम्हाला म्हणून आम्हाला नाही, सगळ्याच्या घरात ज्याच्या घरात टिफिन राहतो त्यांना गडबड राहतीच. आणि आम्ही भाजी आहे ना एक दिवस पहिले रात्रीच्यालाच तयारी करून ठेवतो. तयारी म्हणून खाली भाजी जर तोडायची असली तर रात्रीच करून ठेवतो. मग सकाळी काय पटापट स्वयंपाक करायचं, नुसतं फोडणी द्यायचं आणि एकीकडे चपात्या करायचं राहतं. तर आज काय झालं, तिला म्हणलं होतं एकीकडे फोडणी दे भाजीला, पण ते काय झालं होतं आज त्याला कोथिंबीर वगैरे काही नसल्या, कांदा घरात नव्हता, कांदा संपला होता. तर तिचे पप्पा आणि पतूर तोपर्यंत तिनं चपात्या करून घेतली. हे झाले दोघांचे टिफिन. तिनं स्वयंपाक भाजी शिजायला लागली तोपर्यंत टिफिन पॅक केला, चपात्या घालून पॅक केला डबा. आता राहिली भाजी. भाजी झाल्यावर मग ती घालेल आता त्याच्यामध्ये शेंगाचं कूट. भाजी शिजायला आल्यावर त्यामध्ये घातली तिनं शेंगाचं कूट.
शेंगाच्या कुटामुळं जरा भाजी आहे ना जाडसरपणा बी होतो, जाडसरपणा बी येते भाजीला आणि चव बी चांगली लागते. हे झाला टिफिन तयार. तर या नाश्ता करायला. तर मग तुम्हाला काजलचा हातचा स्वयंपाक कसा वाटला? भेटूया उद्याच्या ब्लॉग.